नमस्कार मंडळी, पाच ते अकरा जानेवारी साप्ताहिक राशी भविष्य वर्षाचा पहिला आठवडा तुमच्यासाठी कसा असणार आहे सविस्तरपणे जाणून घेऊया. पाच ते अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान वर्षाचा पहिला आठवडा काही राशीचे नशीब उजळणार आहे. या राशींना अचानक धनलाभ होण्याचे योग बनत आहेत. गुंतवणुकीतून देखील धनलाभ मिळण्याची शक्यता आहे. मालमत्ता खरेदी करण्याचीही शक्यता आहे. चला तर मग हा आठवडा गेम चेंजर ठरू शकतो. आपण आज टॅरो कार्डनुसार या आठवड्याचे राशी भविष्य जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. मेष राशीच्या लोकांसाठी हा आठवडा थोडा आव्हानात्मक असू शकतो. कामाच्या ठिकाणी दबाव आणि घरातल्या समस्यांमुळे मन थोडे विचलित राहील. पैशाच्या बाबतीत बोलायचं झालं की जेवढी अपेक्षा आहे तेवढे जास्त खर्च होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आर्थिक संतुलन राखणं थोडं कठीण जाईल. पण चांगली गोष्ट म्हणजे जुने मित्रमंडळी भेटतील. त्यामुळे तुम्हाला मानसिक आधार मिळेल. आठवड्याच्या शेवटी लोकांमध्ये तुमची ओळख वाढेल, जी तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. यातून तुम्हाला चांगली कमाई करण्याची संधीही मिळेल. त्यामुळे धीर सोडू नका, विचारपूर्वक कामं करा. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा आरोग्याच्या दृष्टीने थोडा नाजूक असू शकतो. तुम्ही दिनचर्या अनियमित असेल तर थोडीशी निष्काळजीपणा तुमच्या आरोग्यावर होईल. त्याचे वाईट परिणाम तुम्हाला दिसतील. त्यामुळे काळजी घेणे खूप गरजेचे आहे. हा काळ तुमच्या तुमच्यामध्ये संयम आणि सहनशक्तीची परीक्षा घेणारा ठरू शकतो. तुम्ही जे काही कामाचे नियोजन कराल ते तुम्हाला अपेक्षेप्रमाणे पूर्ण होणार नाही, तरी निराश होऊ नका. जे लोक नोकरी शोधत आहेत त्यांना या आठवड्यात चांगल्या संधी मिळण्याची शक्यता आहे. तुमचा आत्मविश्वास कायम ठेवा आणि प्रयत्न चालू ठेवा. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा आठवडा खूप चांगला आणि ज्ञानवर्धक असेल. इतरांच्या अनावश्यक बोलण्याकडे किंवा टिप्पणीकडे लक्ष देऊ नका. तुम्ही तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. व्यवसायात तुम्हाला नवीन यश आणि प्रगती मिळण्याचे संकेत आहे. प्रेमसंबंधात गोडवा वाढेल आणि तुमच्या प्रिय व्यक्तीकडून भेटवस्तू मिळण्याचीही दाट शक्यता आहे. प्रवासाला जाण्यापूर्वी तुमच्या इष्टदेवताचे स्मरण करणे तुमच्यासाठी शुभ ठरेल. कर्क राशींच्या लोकांसाठी मानसिक त्रासातून हळूहळू सुटका मिळेल. त्यामुळे तुम्हाला स्वतःमध्ये अधिक संतुलन जाणवेल. जे लोक नोकरी करतात त्यांना सहकार्याची चांगले संबंध ठेवावे लागतील. रविवारी तुम्हाला वैयक्तिक आणि भावनिक बाबतीत थोडी निराशा येऊ शकते, पण सोमवारी तुम्ही तुमच्या अनुभवातून खूप काही शिकाल. संयम आणि समजूत समजूतदारपणाने परिस्थिती तुमच्या बाजूने वळेल. आता पाहूया सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी हा आठवडा एकूणच सकारात्मक राहील. तुमच्या आजूबाजूचे लोक आनंदी दिसतील. प्रेम व्यक्त करताना घाई करू नका, कारण तुम्हाला जे प्रेम वाटत आहे ते कदाचित फक्त आकर्षण असू शकते. आर्थिक परिस्थिती समाधानकारक राहील, ज्यामुळे तुम्हाला दिलासा मिळेल. विचारपूर्वक घेतलेले निर्णय तुमच्या भविष्यात फायदा मिळवून देतील.
कन्या राशीच्या लोकांसाठी सुखसोयीवर खर्च वाढू शकतो, पण त्याचबरोबर दुसऱ्या ठिकाणाहून किंवा प्रदेशातून चांगली बातमी येण्याची शक्यता आहे. जुने वादविवाद, कर्ज आणि आजार यातून तुम्हाला आराम मिळण्याची शक्यता. एखाद्या चांगल्या आणि अनुभवी व्यक्तीच्या मदतीने तुमचे अडकलेले सर्व कामं पूर्ण होऊ शकते. या आठवड्यात तुमच्यासाठी हळूहळू स्थिरता आणि समाधान येऊ लागेल. आता पाहूया तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांसाठी व्यवसायात नवीन योजना अंमलात आणल्या जातील, त्या भविष्यात तुम्हाला फायदा देतील. प्रेमसंबंधात आणि यश आणि सकारात्मक परिणाम मिळण्याचे संकेत आहे. हा आठवडा मनोरंजनाने भरलेला असेल. तुम्ही मजा मस्ती आणि खेळासंबंधित कामामध्ये व्यस्त राहाल. काम करण्याची वेळ अनुकूल आणि समाधानकारक असेल. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी कामातील सुधारणेमुळे प्रगतीचे नवीन मार्ग खुले होतील. स्पर्धा परीक्षा किंवा इतर स्पर्धेमध्ये यश मिळण्याची दाट शक्यता. साहित्य आणि सं संगीतातील तुमची आवड तुम्हाला मानसिक आनंद आणि कायदा फायदा दोन्हीही देऊ शकते. घर किंवा कौटुंबिक बाबीमध्ये नवीन सुरुवात होण्याची शक्यता आहे. अडकलेली कामे पूर्ण होण्यास थोडा वेळ लागेल, त्यामुळे धीर धरा आणि इतरांना मदत कर करण्यासाठी कधीही उपलब्ध राहा. आता पाहूया धनुराशी. धनुराशीच्या लोकांसाठी हा काळ फारसा अनुकूल नाही, त्यामुळे स्वतःला मर्यादित ठेवा आणि अनावश्यक धोका पत्करू नका. सहकारी आणि मित्राशी चांगले संबंध ठेवण्याचा प्रयत्न करा. आरोग्याच्या दृष्टीने हा आठवडा थोडा कमजोर असू शकतो. शरीरात बदल किंवा अस्वस्थता जाणवू शकते, त्यामुळे काळजी घेणे आवश्यक आहे. मकर राशीच्या लोकांसाठी हा आठवडा खर्च जास्त असल्याने मनामध्ये असंतोष किंवा बेचैनी जाणवू शकते. तुमच्या वागण्यात आक्रमकता वाढण्याची शक्यता आहे, ज्यावर नियंत्रण ठेवणे फार गरजेचे. वैवाहिक जीवनात काही सुखदुःखाचे अनुभव येतील. विद्यार्थी वर्गाला अपेक्षापेक्षा जास्त मेहनत करावी लागेल. नवीन नातीसंबंधी, विरोधक हे सर्व एकाच वेळी तुमच्यावर हल्ला करू शकतात. अशा वेळी संयम आणि संतुलन राखणे फार महत्त्वाचे आहे. कुंभ राशीच्या लोकांसाठी या आठवड्यात मर्यादा आणि संयम राखणे खूप महत्त्वाचे आहे. नोकरी करणाऱ्या लोकांना सहकार्याशी जुळवून घेण्याची गरज भासेल. रविवारी भा भावनिक किंवा खाजगी आयुष्यात निराशा येऊ शकते, तर सोमवारी अनुभवातून नवीन समज आणि माहिती मिळेल. संतुलन राखणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. आता पाहूया मीन राशी. या राशीच्या लोकांसाठी आठवड्यात तुमचे लक्ष मुख्यत्वे करून करिअर आणि आरोग्यावर असेल. कुटुंबातील सदस्यांच्या मदतीने तुमच्या आयुष्याच्या आयुष्यात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. तुमचा अनावश्यक अपव्यय टाळणे महत्त्वाचे आहे. तुमच्या जीवनसाथीच्या भा भावनांचा आदर करा आणि त्यांना कधीही असे वाटू देऊ नका की तुम्ही त्यांच्याबद्दल विचार करत नाही. समजूत समजूतदारपणा आणि प्रेमाने तुमचे नाते अधिक घट्ट होईल. मित्रांनो, मी रोजच्या रोज राशी भविष्याचे व्हिडिओ अपलोड करत असते. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि हो, तुम्हाला राशी भविष्याचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर लगेच सबस्क्राईब करा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.